बारीकशी कोथिंबीर वरनं.
1, 2, 3, 4.
जिताडा, आपण जिताडा fish fry, fish चटणी, फिश कढी, जिताड्याचं सुकं सगळं बघितलं आहे. आज आपण जिताड्याचं तिखलं बघणार आहोत आणि जिताड्याच्या डोक्याचे आज आपण खिमा बघणार आहोत. फिश खिमा ऑलरेडी पाहिलं आहे, पण आज आपण जिताड्याच्या डोक्याचा खिमा बघणार आहोत स्पेशली. त्याच्यासाठी एवढं मोठं डोकं मिळालं आहे मला. जिताडा मोठा होता, साधारण 1.5 किलोचा जिताडा होता आणि त्याचंही डोकं स्वच्छ धुवून घेतलं आहे. जिताडा पण मी धुवून घेतला आहे. तिखल्यासाठी मी छोटे छोटे शेपटीकडचे पीसेस वापरणार आहे. बाकी हे मोठे जे पीसेस आहेत ते नॉर्मली आपण घोळ कापतात ना तसा कापतात ॲक्च्युली जिताड्याला, आणि तसं त्याचे पीसेस चांगले पडतात आणि मांस मांस असं खाता येतं. काटा नसतो, एकच काटा असतो. तर ह्याला ना आता मी बॉईल करून घेणार आहे. डोक्याकडचे पीस आहेत, साधारण पाव किलोपेक्षा जास्त आहे. तर मी पहिले बॉईल करून घेणार आहे, कारण त्याच्यातलं मांस जे आहे ते आपल्याला वेगळं करायचं आहे. त्याच्यासाठी बॉईल करायला लागणार. खूप बॉईल नाही करायचे, उकळत्या पाण्यात 1-2 मिनटं आपल्याला ते बॉईल करायचे आहेत, कारण का तर मासा लवकर कुक होतो. हे आपल्याला सगळं काढून घ्यायचं, क्लीन करायचं. तर मी पहिलं 1-2 मिनटं फक्त त्याला बॉईल करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण काय काय वापरणार आहे ते दाखवते. नॉर्मली आपण खिम्यासाठी जे वापरतोय कांदा टोमॅटो तेच वापरणार आहोत. तर हे गार झाल्यावर आहे ना आपण वेगळं करून घ्या. सॉफ्ट जे मांस आहे ना ते आपण वेगळं करणार आहोत, पण पहिलं जरा गार होऊ दे. तर गार झालंय, मांस काढून घेऊया आपण सगळं. चांगलं एक मोठं डोकं होतं, कारण 1 किलोचा जिताडा होता, तेवढं निघालं आहे. त्याच्यात एक मोठा कांदा, एक टोमॅटो मोठा, कोथिंबीर, कढीपत्ता, एक हिरवी तिखटवाली बारीक चिरलेली मिरची, एक लिंबू रस, मीठ चवीनुसार, आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हळद आणि 1 चमचा मालवणी मसाला. आणि आता आपण ते करायला घेऊया. आता त्याच्यामध्ये हे मी बॉईल करून घेतलेलं आहे, त्यामुळे खूप काही परतायची गरज नाही, पण हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. पॅन ठेवलं एकीकडे मी तापत आणि त्याच्यात कोकोनट ऑइल घेणार आहोत आपण. तुम्ही कुठचं आवडत असेल ते, कोकोनट नॉर्मली कोकोनट ऑइलमध्ये करतात, म्हणून मी कोकोनट ऑइल घेणार आहे.
मुळातच जिताड्याला अप्रतिम अशी चव असते आणि त्याच्या डोक्याला तर अजून, म्हणजे कोणत्याही फिशच्या ना डोक्याला इतकी चांगली चव असते ना. त्याचा रस्सा मी दाखवला आहे, जिताड्याच्या डोक्याचा चटणी रस्सा मालवणी पद्धती बऱ्याचशा दाखवल्या आहेत. आज आपण खिमा बघतो आहोत. कांदा, मीठ, आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट साधारण 1 चमचा घेतला आहे, कमी जास्त आवडीनुसार. त्याचे एक फ्लेवर चांगला येतो, चव येते नॉनव्हेजला. कांदा असा गुलाबी झाला की आपण कढीपत्ता, टोमॅटो, हिरवी मिरची, हे टोमॅटो छान शिजेपर्यंत आपल्याला मीडियम टू हाय गॅसवरतीच परतत राहायचं आहे. टोमॅटो चांगला शिजला पाहिजे. थोडा अर्धा कच्चा टोमॅटो वापरला आहे मी, त्याची एक तिखट गोड आंबट टेस्ट येण्यासाठी, आंबट टेस्ट येण्यासाठी. टोमॅटो चांगला शिजला आहे. कोथिंबीर थोडी, नंतर गार्निशिंगला वरून आपण थोडी अर्धी शिल्लक ठेवली आहे. मालवणी मसाला, हळद, लिंबू रस, चटपटा टेस्ट फिश आपला जिताड्याच्या डोक्याचं मांस छान परतून आता त्याला एकजीव करून घ्या. भाकरी, चपाती बरोबर, पावाबरोबर सुद्धा खाऊ शकता. 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून आपण वाफ काढून घेऊया. आपला फिश खिमा तयार आहे. गार्निशिंग कोथिंबीर वरनं, कोथिंबीर वरनं.